राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी प्राची चौधरी. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या ऑडिओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स. नेपाळमध्ये पुन्हा भूकंपाचा धक्का. डोळे हे मौल्यवान असून त्याची काळजी प्रत्येक नागरिकांनी घेणे आवश्यक, वर्षाताई भोसीकर. आंध्रातले अधिकारी करणार उद्या टेंभूर्णी गावाची पाहणी. देगलूर येथे औषधी दुकानातील रेट डिफरन्स येणे बंद करा, नागरिकांची मागणी. आता बातमीपत्र विस्ताराने. काठमांडू नेपाळमध्ये भूकंपाचे धक्के बसण्याची मालिका सुरूच आहे. गोरखा जिल्ह्यातील बार पार्कात शनिवार सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास हादरले. रिश्टर स्केलवर या भूकंपाची तीव्रता पाच दशांश एक एवढी नोंदवण्यात आल्याचे भूकंप विज्ञान केंद्रातील भूकंप तज्ज्ञ मुकुल भट्टाराय यांनी माहिती दिली. नेपाळमध्ये पंचवीस एप्रिलला आलेल्या विध्वंसकारी भूकंपाने आतापर्यंत सहा हजार सहाशे एकवीस जणांचा बळी घेतला आहे. जळखींची संख्या चौदा हजारांवर पोहोचली आहे. अजूनही हजारो लोक बेपत्ता आहेत. त्यामुळे ढिगाऱ्याखालील अडकलेल्यापैकी कोणी जिवंत असण्याची आशा देखील नेपाळ सरकारने सोडली आहे. नैसर्गिक आपत्ती येऊन एक आठवडा उलटला आहे. बचाव कार्य वेगात सुरू आहे, परंतु आता कोणी जिवंत नसेल असे नेपाळचे गृहमंत्री लक्ष्मीप्रसाद ढकाल यांनी म्हटले आहे. दुसरीकडे भारतासारखा शेजारी मिळणे आमच्यासाठी भाग्याची गोष्ट असल्याचे नेपाळचे पंतप्रधान सुशील कोइराला यांनी म्हटले आहे. डोळे हे मौल्यवान असून त्याची काळजी प्रत्येक नागरिकांनी घेणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन जिल्हा परिषद सदस्या वर्षाताई भोसीकर यांनी केले. कंधार तालुक्यातील फुलवळ येथे महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त शनिवार दिनांक दोन मे रोजी नेत्ररोग तपासणी व शस्त्रक्रिया तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी doctor Sandeep Birajdar, doctor Parazampe, doctor Rehan Sayyad, सौ राजश्री शिंदे, सरपंच शिवहार मंगनाळे, जयंती मंडळाचे अध्यक्ष धनंजय स्वामी, टी टी मंगनाळे, लक्ष्मण मंगनाळे, विठ्ठलराव मंगनाळे, दत्तात्रय डांगे, मधुकर डांगे, नामांकित पटणे, धोंडीबा बोरगावे, विश्वांबर बसवंते, विठ्ठलराव डांगे आदी उपस्थित होते. पुढे त्या म्हणाल्या, शरीरातील सर्वात नाजूक असलेल्या डोळ्यांची निगा राखणे व त्याची वेळोवेळी तपासणी केल्यास डोळ्यांच्या आजारापासून बचाव होऊ शकतो. गाडीवर किंवा उन्हात फिरताना डोक्यावर रुमाल व डोळ्याचा गॉगल असावा. उन्हाळ्याच्या दिवसात वारंवार थंड पाण्याने डोळे धुतल्यास डोळ्यांना आराम मिळतो. डोळ्यांच्या होणाऱ्या विविध आजारासंदर्भात आज तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. आज तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. प्रारंभी महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचे पूजन करून जिल्हा परिषद सदस्य वर्षाताई भोसीकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या शिबिरात चोवीस रुग्णांची तपासणी करण्यात आली असून त्यातील अठ्ठावन्न रुग्णांवर उदगीर येथे दिनांक तीन मे रोजी डोळ्याची शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. उदगीर जिल्हा अंधत्व निवारण समिती, उदगीर लायन्स नेत्र रुग्णालय व महात्मा बसवेश्वर जयंती समिती फुलवळ यांच्या संयुक्त विद्यमाने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र. अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G two, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. टेंभुर्णी येथील सांडपाणी व्यवस्थापनाचा उपक्रम गावकऱ्यांनी यशस्वी केला असून हा गटार मुक्तीचा पॅटर्न पाहण्यासाठी नांदेड जिल्हा व इतर राज्यातील नागरिक टेंभुर्णी गावास भेट देत आहेत. आंध्र प्रदेशातील मेदक जिल्ह्यातील जिल्हा परिषदेचे तीस अधिकारी व कर्मचारी आज दिनांक तीन मे रोजी टेंभुर्णी गावातील गटार मुक्ती अभियानाचा उपक्रम व जिल्ह्यात बांधण्यात आलेल्या शौचालयाची पाहणी करणार आहेत. मेदक येथील उपमुख्य कार्यकारी अधिकारी सुरेश बाबू हे या टीमचे नेतृत्व करणार आहेत. आज ग्रामीण भागात सांडपाण्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. टेंभुर्णी येथील तत्कालीन सरपंच प्रल्हाद पाटील टेंभुर्णीकर यांच्या मार्गदर्शनामध्ये गावात गटार मुक्तीद्वारे सांडपाण्याचे व्यवस्थापन करण्यात आले आहे.
त्यामुळे गावात कुठेही उघड्यावर पाण्याची डबकी नाहीत, नाल्या नाहीत, त्यामुळे गावात मच्छर नाहीत. हा पॅटर्न नांदेड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात राबविण्यात येत असून पालकमंत्री दिवाकर रावते यांनी हा पॅटर्न राज्यात राबविण्यात येणार असल्याचे एक मे रोजी जनतेस उद्देशून दिलेल्या भाषणात सांगितले. नवी दिल्ली येथे दिनांक एकवीस एप्रिल रोजी सांडपाणी व्यवस्थापनावर घेण्यात आलेल्या राष्ट्रीय परिषदेत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांनी सांडपाणी व्यवस्थापन गटार मुक्तीचा पॅटर्न या विषयावर सादरीकरण केले होते. त्यामुळे इतर राज्यातही हा पॅटर्न राबविला जाणार आहे. आंध्र प्रदेशातील विभागीय आयुक्त दिल्ली येथे परिषदेत उपस्थित होते. त्यांच्या आदेशान्वये मेदक जिल्ह्यातील अधिकारी व कर्मचारी आज टेंभुर्णी गाव पाहावयास येत आहेत. मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे व उपमुख्य कार्यकारी अधिकारी जी एल रामोड हे अभ्यास दौऱ्यावर आलेल्या टीमला अभियानविषयी माहिती देणार आहेत. देगलूर तालुक्यातील औषधी दुकानात काही जनरल औषधी वस्तूवरील एम आर पी पेक्षा कमी दरात काही औषधी दुकानदारच विक्री करण्याचा सपाटा लावला असल्याचे कळते. त्यामुळे औषधी दुकानातच चढावड सुरू आहे. याचे काही उदाहरण सुपर सेवन गोळ्या, झेंडू बाम, डेळपाळ गोळ्या, इंडोपाट गोळ्या किराणा दुकानदारच एम आर पी पेक्षा कमी दरात विक्री करून काही औषधी दुकानदार नियमाचे उल्लंघन करून मी गद्दार आहे असे सिद्ध करीत असल्याचे देगलूर तालुक्यात युनियनमध्ये बोलल्या जात आहे. अशा काहीच्या काही दरात विक्री केल्यामुळे नागरिक संतापत आहेत. किराणा दुकानदार अव्वाच्या सव्वा दराने विक्री करून मजेत आहेत. सरळ व्यवहार करून विक्री करणारे औषधी विक्रेते रेट डिफरन्समुळे परेशान होत आहेत. कधी जास्त तर कधी कमी दरात विक्री करणाऱ्यावर आज कोणतीच कार्यवाही झाली नाही. मोठा प्रश्न उपस्थित होत आहे. हा प्रश्न गंभीर नाही का? हा मोठा प्रश्न आहे. अशा विक्रेत्यावर कार्यवाही आता तरी करा अशी मागणी पुढे येत आहे. मोदी सरकारनं बजेट दोन हजार पंधरा मध्ये जाहीर केलेल्या योजनेत एक रुपयात दोन लाखाचा विमा, नऊ मेला उद्घाटन. नेपाळ भूकंपाला आठवडा पूर्ण. राजकारण व मतभेद बाजूला ठेवून सामाजिक कार्यात सर्वजण एकत्रित झाले पाहिजे, सुभाष गायकवाड. नांदेडमध्ये नाना नानी पार्क येथे अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळला. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. नेपाळमध्ये पुन्हा भूकंपाचा धक्का. डोळे हे मौल्यवान असून त्याची काळजी प्रत्येक नागरिकांनी घेणे आवश्यक, वर्षाताई भोसीकर. आंध्रातले अधिकारी करणार उद्या टेंभुर्णी गावाची पाहणी. देगलूर येथे औषधी दुकानातील रेट डिफरन्स येणे बंद करा, नागरिकांची मागणी. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.